पहा, आज आपल्याला नवीन शिकायचं आहे. आज पहा, AT at हे केव्हा वापरायचं? आपल्याला गोंधळ होतो. ON on केव्हा वापरायचं? IN in केव्हा वापरायचं? पहा, इथं AT at हे टाइमसाठी वापरायचं आहे. टाइम, वेळ सांगायचा आहे आपल्याला, त्यासाठी टाइम, मग त्यासाठी ॲट वापरायचं. ON केव्हा वापरायचं? डे, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार हे डेज आहेत. आणि डेट, तारीख, दिवस सांगायचा असेल, तारीख सांगायची असेल, त्यावेळी ON वापरायचं. लक्षात घ्या तुम्ही, खूप महत्वाचं आहे हे. IN केव्हा वापरायचं? सीझन, हंगाम, पावसाळा, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे हंगाम आहेत आपले, ऋतू आहेत, ते सांगण्यासाठी IN वापरायचं. आणि मंथ्स, महिने, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे जे महिने आहेत, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, मराठी महिने आणि इंग्रजी महिने. महिने सांगण्यासाठी इनचा वापर करतात. IN मान्सून हे सीझन झालं. Month, in January, in February, in March. म्हणजे IN केव्हा वापरायचं? महिने सांगण्यासाठी. मंथ्स आणि इयर्स म्हणजे वर्षे, वर्ष सांगण्यासाठी IN वापरायचं. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे सांगण्यासाठी, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे महिने सांगण्यासाठी, वर्ष 2001, 2002, 2003, आता 2024 आहे, हे वर्ष सांगण्यासाठी IN वापरतात. दिवस आणि तारीख सांगण्यासाठी ON वापरतात. वेळ सांगण्यासाठी ॲट वापरतात. पहा इथं dash dash Monday, dash dash winter, dash dash 6 o'clock, dash dash December, dash dash 2024. मग इथं डॅशच्या ठिकाणी ॲट येणार आहे का ON येणार आहे का IN येणार आहे? पहा, इथं मंडे म्हणजे काय येणार आहे? दिवस येणार आहे, डे येणार आहे. डे साठी काय वापरायचंय? डे साठी ON वापरायचं आहे. ON Monday म्हणायचं. ON Monday, IN Monday नाही, ॲट मंडे नाही, ON Monday झालं. आता विंटर सीझन साठी काय वापरायचं? इथं IN वापरायचं. In, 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 in winter, at winter नाही, ON winter नाही, IN winter, in winter. आता डॅश डॅश 6 o'clock, टाइमसाठी काय वापरायचं आहे? टाइमसाठी ॲट वापरायचं आहे. ॲट 6 o'clock. इथं ON 6 o'clock चूक होणार आहे, IN 6 o'clock चूक होणार आहे. इथं ॲट, ॲट 6 o'clock. तर डिसेंबर महिन्यासाठी काय सांगितलेलं आहे बघा इथं. मंथसाठी IN, IN December. December म्हणजे महिना आहे, महिन्यासाठी IN. इथं 2024 वर्ष आहे, वर्षासाठी काय सांगितलेलं आहे? वर्षासाठी IN सांगितलेलं आहे. IN 2024. बघा, on Monday, in winter, at 6 o'clock, in December, in 2024. पाहायचं डॅश डॅश जून ही तारीख आहे, 15 तारीख आहे. मग तारीखला, डेटला काय वापरायचं? याला डेटला ON वापरायचंय. ON June येणार इथं, ON June. इथं डॅश डॅश लंच टाइम, टाइमला काय येणार आहे? At, at lunch time, AT at lunch time. My birthday, day आहे इथं, दिवस आहे, दिवसाला काय येणार आहे? ON येणार आहे. On my birthday, on my birthday. Past, in the past, in येणार आहे, हे वर्ष, IN the past. आणि इथं नाईट, वेळ, टाइम, ॲट येणार आहे. नाईट म्हणजे वेळ आहे ही, NIGHT night म्हणजे रात्र. काय येणार आहे? At night, at night. On June 15, 2024, at lunch time, on my birthday, in the past, at night.